तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही थंबनेलवरती बघितलाच असाल, अर्ज करा व योजनेचा लाभ घ्या. तर सर्वांसाठी योजना अगदी मोफत आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये पशुपालकास बैलजोडी खरेदीसाठी जे काही पंच्याहत्तर टक्के अनुदान इथं मिळणार आहे. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत तुम्हाला दहा रबर मॅटसाठी खरेदीसाठी तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये जे की अर्थसहाय्य इथं देण्यात येते. त्याचप्रमाणे इथं मैत्रीण योजनेअंतर्गत महिलांना एक म्हैस किंवा गाय खरेदीसाठी एकूण रक्कम पन्नास टक्के अनुदान इथं मिळणार आहे. जे की तुम्ही घेतलेल्याची पावती तुम्हाला द्यायची आहे, तर अर्धे तुम्हाला इथं अनुदान इथं मिळणार आहे पन्नास टक्के. शेतकरी पशुपालकांना मुक्त संचार गोठा म्हणजे गाय गोठा बांधण्यासाठी तुम्हाला पन्नास ते साठ हजारापर्यंत अनुदान इथे दिले जाते. तर कमीत कमी अनुदान जे की पंधरा हजार रुपये तुम्हाला इथं देण्यात येते. तर त्याचप्रमाणे कुक्कुटपालनासुद्धा साठी पंच्याहत्तर टक्के अनुदान इथं देण्यात येते. त्याचप्रमाणे आता ग्रामीण भागातील अठरा वर्ष पूर्ण महिलांना चारचाकी वाहन चालवण्याचे प्रशिक्षण तसेच परवाना मिळवण्यासाठी तीन हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. ज्या महिलांना ड्रायव्हिंग शिकायचे आहे तर तशा महिलांना लायसन्स काढण्यासाठी तीन हजार रुपये ते देण्यात येते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत इयत्ता सातवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना जे की शिक्षण घेत असलेल्या मुलींना संगणक प्रशिक्षणासाठी चार हजार रुपये म्हणजे M S C I T जर तुम्हाला करायची असेल तर M S C I T करण्यासाठी तुम्हाला चार हजार रुपये या योजनेच्या अंतर्गत देण्यात येते. दिव्यांगांसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान दिले जाते. तर भरपूर जण यासाठी अर्ज करू शकता. ज्यांना कोणाला जो काही दिव्यांग असेल तर तेच यासाठी पात्र ठरणार आहे, तर अशांनाच यासाठी अर्ज करता येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जो योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील इयत्ता बारावी नंतरच्या उच्च शिक्षणासाठी जर तुम्हाला कोणत्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत ज्यांना कोणाला बारावीनंतर उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर अशांना पाच हजार रुपये इथं अर्थसहाय्य मदत केल्या जाते. त्यानंतर M S C I T जर करायची असेल तर मुलींच्या खात्यामध्ये साडेतीन हजार रुपये इथं जमा केले जाते. ग्रामीण भागातील महिलांना व्यावसायिक तसेच जीवनावश्यक वस्तू म्हणजे जे काही तुम्हाला गरजेच्या वस्तू आहेत ते खरेदीसाठी तुम्हाला बारा हजार पाचशे रुपये देण्यात येते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पिठाची गिरणी यासाठी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आजच आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा की पिठाची गिरणीसाठी ऑनलाईन डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, शिलाई मशीनसाठी. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन अर्ज करून संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही इथून घेऊ शकता.
काही योजना शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना पाच एच पी डिझेल पंप खरेदीसाठी अनुदान देण्यात जात आहे. त्याचप्रमाणे महाडीबीटी योजनेअंतर्गत सुद्धा तुम्ही या अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकता. शेतकऱ्यांना वीस किलो क्षमतेचे प्लास्टिक कॅरेट खरेदीसाठी तुम्हाला अर्थसहाय्य इथे देण्यात येते. त्याचप्रमाणे ताडपत्रे खरेदीसाठी पी व्ही सी पाईप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, रोटर, ट्रॅक्टर अशा विविध योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर त्यामध्ये भरपूर योजना यामध्ये आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर अर्ज कुठे करायचा आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर या योजनेचे जे काही फायदे आहेत, तर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आर्थिक अनुदान दिले जाईल, राज्यातील नागरिकांचे जीवनमान सुधरेल. त्याचप्रमाणे तुम्ही विविध योजनेचा लाभ तुम्ही काही डॉक्युमेंट्स देऊन घेऊ शकता. तर यासाठी जे की तुम्हाला कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, राशन कार्डची झेरॉक्स, रहिवासी दाखला, यामध्ये तुम्हाला पोलीस पाटलाचा दिला तरी चालेल किंवा सरपंचाचा दिला तरी चालेल. तर आता बँकेचं पासबुकची एक झेरॉक्स, तर कोणत्या बँकेचं पासबुकची झेरॉक्स देसाल, ज्या बँक पासबुकमध्ये तुमचे व्यवहार रेग्युलर होतात व ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, ज्याच्यामध्ये पैसे तुमचे कशाची योजनेचे जमा होतात ते बँकेचं पासबुक तुम्हाला इथं द्यायचं आहे. Email I D, mobile number, photo. त्याचप्रमाणे आता विविध योजनांसाठी काही योजनांसाठी जमीन इथं लागत नाही, सात बारा आठ लागत नाही. तर काही जणांसाठी समजा शेळीपालन असो, गाई ढोरं जर घेतले तुम्ही शेळीपालन त्याचप्रमाणे, तर अशांसाठी आठ सात बारा आठ तुम्हाला दाखवावं लागणार आहे, जे की जागेसाठी पशुपालन ठेवण्यासाठी. त्याचप्रमाणे वयाचा दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला, त्याचप्रमाणे तुम्हाला शाळा सोडण्याचा टी सी मिळून जाईल. जर ज्याला कोणाला प्रिंटरसाठी अर्ज करायचा आहे, झेरॉक्स मशीनसाठी, तर त्यांना अपंगांसाठी आहे, तर त्यांना तुमचं अपंगाचं प्रमाणपत्र, हँडिकॅप सर्टिफिकेट इथं लागणार आहे. हमीपत्र तुम्हाला जोडायचं आहे. तर आता अर्ज अर्ज तुमच्या क्षेत्रातील पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला हे जे अर्ज आहे इथं सादर करायचं आहे. कुठं जायचं आहे? पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तिथून अर्ज घ्यायचा आहे. ज्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते तिथून तुम्ही मागा की योजना सुरू आहे का. योजना जर सुरू असेल तर ते तुम्हाला फॉर्म देतील. फॉर्ममध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे आपण जे काय आता याआधी मध्ये डॉक्युमेंट्स पाहिलेल्या कोणकोणते लागणार आहे ते डॉक्युमेंट्स जोडून तुम्हाला तिथं फॉर्म जमा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अर्ज सादर करून या विविध योजनेचा लाभ घेऊ शकता अगदी मोफत. तर योजनेअंतर्गत दिले जाणारे जे काही अनुदान आहे, तर अनुदान कशाच्या माध्यमातून जमा होईल? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या डी बी टी खात्याच्या मध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट इथं जमा करण्यात येईल. कोणत्याही ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशामध्ये डायरेक्ट तुमचे पैसे इथं पाठवले जाईल. तर अशाच विविध योजनेच्या माहितीसाठी आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.